छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा पार पडतोय आणि या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी या राज्याचे एक दमदार आमदार गोपीचंद शेठ पडळकर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे दुसरे भारतीय जनता पार्टीचे नेते, या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय ब्रह्मानंद शेठ पडळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ब्रह्माशेठ बरोबर जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम सभापती म्हणून काम पाहणारे आमच्यासोबत आलेले जिल्हा परिषदेचे सभापती जगन्नाथ माळे अण्णा, खऱ्या अर्थाने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं मंडल अध्यक्षाची धुरा सांभाळत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात ते आमचे दाजी पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे संग्रामजी नाना माने, उदयजी राजोपाध्ये साहेब या ठिकाणी आमचे विसापूर मंडळाचे अध्यक्ष उपस्थित आहेत. युवक नेते निलेशजी पाटील की ज्यांनी खरोखर विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले ते आमचे निलेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी मगाशी अभ्यासपूर्ण भाषण केलं ते आणि काही विटा शहराच्या विकास कामाबद्दल बोलले ते मयुरीजी गोळवणे साहेब, युवा नेते राहुलजी मंडले, मिलिंदजी पाटील, माणिक काका शिंदे, दादासो होबाले, सुशांतजी पवार, सुधाकर शिरतोडे, संतोषजी यादव, प्रमोद भारते, सौ शुभांगीताई सुर्वे, किशोर डोंबे, जयंत सरगर, सर्वसामान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व ब्रह्मानंद शेठ असतील, गोपी शेठ असतील, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व समोरचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे उपस्थित माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, परवाच मला असं कळालं की काही विटातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इकडे तिकडे झाले, परंतु इथं इकडे तिकडे झालेलं काही दिसत नाही. इथं भरगच्च हॉल भरून कार्यकर्ते उपस्थित आहेत, उभा राहायला जागा नाही आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी आलेले आहेत.
खरं तर जे गेले त्यांना कदाचित ब्रह्ममालक कळले नाही, गोपीशेठ कळले नाही, भारतीय जनता पार्टी कळली नाही. मग मला सांगा की दुसऱ्या पार्टीमध्ये जाऊन काय प्रामाणिक राहणार आहे? अशा पक्षात गेलेत की ज्या ठिकाणी ते गेले तिथं असताना आमच्या तिथल्या तालुक्यातले सुद्धा पदाधिकारी कोणी त्या पक्षात प्रवेश करत नाही, असा तो पक्ष आहे आणि अशा ठिकाणी ही मंडळी गेले. मला खरोखर कीव वाटते ह्या कार्यकर्त्यांची. परंतु लक्षात घ्या, ब्रह्ममालक या ठिकाणी इथल्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं खरोखर मला कौतुक करायचं. हा मेळावा कुणाला तरी ताकद दाखवायसाठी ह्या मंडळींनी घेतलेला नाही. ब्रह्मा मालकाला असेल, तुम्हाला असेल, भारतीय जनता पार्टीला असेल, ह्यांनी हा मेळावा त्यासाठी घेतलाय की कोणी इकडे तिकडे गेले तर खानापुरातली भारतीय जनता पार्टी स्ट्रॉंगच आहे आणि एक नाही तर हजारो कार्यकर्ते आहेत हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला ह्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. मग त्यामध्ये असणारे आमचे दाजी पवार असतील अध्यक्ष, संग्राम नाना असतील, निलेश पाटील असतील, मयुरेश गोळवणे असतील, राहुल मंडले असतील आणि त्यांचे सर्व सहकारी जे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रयत्न केले, खरोखर तुमचं अभिनंदन करायचं आहे की खऱ्या अर्थानं तुमच्यासारखे कार्यकर्ते असल्यामुळं हे नेते मंडळी असतील, पक्ष असेल, एक निर्धास्त आहे की बाबा ह्या ठिकाणी कुठलाही कार्यकर्ता इकडे तिकडे गेला तरी आमचे कार्यकर्ते हरणार नाहीत, पक्ष कुठं कमकुवत होणार नाही, ह्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांनी घेतलेले. खरोखर मनापासून मला तुमचं कौतुक करायचं. मगापासून मी सर्वांची भाषणं ऐकत होतो, मगापासून सगळ्यांनी संघटनेवर बोललो, कोण विकास कामावर बोललो. खरोखर गोळवणे साहेबांनी सुद्धा काही मुद्दे चांगले म्हटले. गोळवणे साहेब तुम्ही की शहराच्या विकासाबद्दल तुम्ही बोलत गेला आणि खऱ्या अर्थाने इथून पुढच्या काळामध्ये बंधूंनो तुम्हाला सर्व पदाधिकारी तेच करावं लागणार आहे. एक दमदार राज्याचा आमदार आपल्या बरोबर आहे.
आहात, परंतु आषाढी एकादशी 2-2.5 तासानंतर लागते. आपल्या गरिबाचा, उपेक्षितांचा, वंचितांचा, रंजल्या गांजल्यांचा देव पांडुरंग आपल्या सर्वांचा आहे आणि आपण सगळेजण पंढरपूरचे वारकरी आहोत, पंढरपूरचे भक्त आहोत. आणि पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ पंढरपूरमध्ये पांडुरंगाची आषाढीची पूजा करण्यासाठी पुन्हा एकदा तिथं आलेले आहेत. सगळ्याच्या नाकावर टिचून ते आलेले आहेत आणि ते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आलेत, महाराष्ट्रातल्या जनतेच्या. आज खानापूरमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा होतोय आणि या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे तरुण तडफदार कर्तबगार जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून सम्राट बाबांचं स्वागत करूया.
व्यासपीठावरती माननीय ब्रह्मानंद पडळकर सेठ, भाजपा तालुक्याचे अध्यक्ष माननीय दाजी शेठ पवार, सरपंच अगस्तीनगर, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती माननीय जगन्नाथ माळी साहेब, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष माननीय भारतीय वकील साहेब, आटपाडीचे माजी सभापती माननीय जयवंतभाऊ सरगर, आटपाडीचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब हुबाले, व्यासपीठावरती भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय माणिक सेठ, माननीय किशोर डोंबे, संग्राम नाना माने, माननीय ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मला सांगितलं 3 दिवस त्यांची तयारी सुरू आहे भाषण करायची, माननीय मयुरेश गुळवणी, माननीय आपले करण जाधव आहेत, शुभांगी ताई आहेत, रावसाहेब पाटील ज्येष्ठ नेते आवर्जून उपस्थित आहेत, व्यासपीठावरती उपस्थित निलेश पाटील आहेत, रघुनाथ मेटकरी आहेत, महादेव साठे आहेत. अरे किती किती जणांची नावं, इतके लीडर आहेत. आपल्या ताडाच्या वाडीचे तरुण तडफदार सरपंच सागरजी आहेत, माननीय माने अण्णा आहेत करंजाहून आलेले, आपल्या विसापूर सर्कलचे तालुकाध्यक्ष माननीय राजोपाध्याय आहेत, मस्के सेठ आहेत, तिकडं आपल्या जाधवनगरचे आदर्श सरपंच माननीय माणिक जाधव आहेत. व्यासपीठावरती उपस्थित आता सर्वांची वेळेच्या अभावी नावं घेत नाही. सुशांत पवार आपले साळसिंगेचे सरपंच आहेत आणि ज्योतिषशास्त्राचं सगळं व्यवस्थित बघून संतोष महाराज सुद्धा या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांनी पत्रिका बघितलेली आहे, त्यामुळं आपल्याला काहीच अडचण आहे असं मला वाटत नाही. आणि तुम्ही सर्वजण, उदय आहे, बाकीचे सगळे वेगवेगळ्या गावचे सरपंच इथं उपस्थित, शिंगाडे सर आहेत माऊलीहून आलेले, आणि माझे पत्रकार मित्र पण मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. आमचे सह आरोपी पण इथं आहेत, लाळे साहेब, विजय लाळे, बाकीचे सगळी टीम इथं उपस्थित आहे. खरं तर आपल्या मेळाव्याकडे सगळ्याचंच लक्ष आहे. आपण जरी नाही नाही म्हणलो तरी सगळ्यांचं लक्ष आहे. आता यांचं इथं काय होतंय, आता इथं यांचं काय होतंय, सगळ्यांचं लक्ष इथं आहे. आता जेवणाचं टायमिंग जरी असलं तर आपले विरोधक गडी सगळे मोबाईल समोर लावूनच बसले असतील. आता हे काय म्हणतायत, आम्ही तुम्ही किरकोळ लोक आहे, आम्ही तुमच्यावरती कुणावरती काय बोलत नाही. तो विषय तुम्ही डोक्यातला काढून टाका, तो विषय आमच्यासाठी फार महत्त्वाचा नाही. विटा पत्रकार मित्र लय भारी आहेत आपले. गोपीचंद पडळकरला धक्का, गोपीचंद पडळकरला धक्का, भाजपाला खिंडार, आणि काय घंट्याचं खिंडार, आम्ही त्याचा विचार करत नाही. फक्त गोपीचंद पडळकरला धक्का, असे सगळे धक्के कोलत कोलतच गोपीचंद पडळकर इथं आलाय. असे धक्के मी लय सिरियस घेत नाही.
मी राजकारणातला असा माणूस आहे, मी कधीच टेन्शन घेत नाही. मी विधानसभेच्या एवढ्या निवडणुका लढल्या, पहिल्या दुसऱ्या फेरीतच मला अंदाज येतो आता आपण पडणार आहे. चौथ्या फेरीला मी जेवत बसलेलो आहे. माझ्या सगळ्या सहकार्यांना तुम्ही विचारा. आणि तिकडं डिपॉझिट माझं जप्त झालं त्या दिवशी पण मी निवांत होतो. मी असलं टेन्शन घेत नाही. अरे मेंढा राखणाऱ्याचा पोरगा महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानामुळं महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेचा सदस्य झाला, भारतीय जनता पार्टीमुळे सदस्य झाला. 800 किलोमीटर इथून लांब आहे नागपूर, तिथं माझा नेता आहे, तो नेता इतका खंप्या आहे, त्यामुळे असल्या किरकोळ गोष्टीला मी लक्ष देत नाही. तिकडं डिपॉझिट गेलं तरी मी बिनधास्त होतो, निवांत होतो. डिपॉझिट तिथं गेलं ना, 8व्या महिन्यामध्ये मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य झालोय. राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी होत राहतात. आता आपल्याला काय करायचं आहे याच्यावरती आपण बोललं पाहिजे. भारतीय जनता पार्टीकडून लोकांच्या अपेक्षा आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणजे लोकांना वाटतंय की हा कार्यकर्ता आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणजे गावामध्ये काहीतरी बदल करू शकतो, हे गावातल्या लोकांना वाटतंय. मी तुम्हा सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की खानापूर तालुक्यातल्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचा. तो माणूस तुमची वाट बघतोय, त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं आहे. तुम्ही जावा, त्यांना भेटा, त्यांना बोला. इथं कुणाची मक्तेदारी नाही आहे. आपल्याला वाटतंय कुणाची तरी मक्तेदारी, असं काही नाही. अरे जर कुणाची मक्तेदारी असती तर हा हॉल खचाखच भरला असता का? जर जेवढी माणसं हॉलमध्ये तेवढीच माणसं हॉलच्या बाहेर आहेत, जेवढी माणसं हॉलच्या बाहेर आहेत तेवढीच माणसं खाली जेवायला लागले. लागले का नाही जाऊन बघा तुम्ही. आणि रिपोर्ट करणारी लोक इथं आहेत काय काय, सगळीच काय आपले अशातला भाग नाही, दोन चार तिकडची पण लोक आहेत. कोण कोण काय काय बोललं, कोण काय करतंय, कोण टाळ्या लय जोरात वाजवत ते सांगते सगळे जाऊन. ती पण लोक आहेत, ते जाऊन सगळी सांगणार आहेत. कारण वातावरण आता पूर्णपणे बदललेलं आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनी देवाभाऊंच्या नेतृत्वात काम करायचं ठरवलं. 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना परत मुख्यमंत्री होण्याच्यासाठी बहुमत दिलं, परंतु विश्वासघात झाला आणि देवाभाऊंना मुख्यमंत्री होता आलं नाही. 2.5 वर्ष महाराष्ट्राला पाठीमागं नेण्याचं पाप या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी लोकांनी ज्यांना निवडून दिलं नव्हतं अशी अनैसर्गिक अलायन्स महाराष्ट्रामध्ये तयार झाली. अनैसर्गिक युती महाराष्ट्रामध्ये तयार झाली. अनैसर्गिक मी का म्हणतोय? भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे, पण शिवसेना आणि काँग्रेस, शिवसेना आणि तेव्हाच्या शरद पवारांची राष्ट्रवादी ही काय नैसर्गिक युती आहे का? ही अनैसर्गिक युती आहे, आघाडी आहे. ते सत्तेमध्ये आले आणि त्यांनी सत्तेमध्ये आल्यानंतर काय केलं?
आमची टेंभू योजना पूर्ण झाली पाहिजे, त्यांना पैसे देता आले नाहीत. जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी देवाभाऊंचं सरकार आलं तेव्हा 7,000 कोटी रुपये टेंभू योजनेला सरकारनं दिलं, 7,000 कोटी. नाहीतर तुमचा जयंत पाटील 100 कोटी, 50 कोटी, आणि ते कॉन्ट्रॅक्टरलाच बिल द्यायला पैसे तेवढे लागतात. पहिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, कडेगाव तालुक्यात 10 किलोमीटर कॅनॉलचं काम सुरू, खानापूर तालुक्यात 10 किलोमीटर कॅनॉलचं काम सुरू, आटपाडी तालुक्यात 5 किलोमीटर कॅनॉलचं काम सुरू, सांगोल्यात 5 किलोमीटर, तिथल्या लोकांना वाटतं काम चालू आहे. अरे पण हे असं 5-5 आणि 10-10 किलोमीटर केल्यावर पाणी कसं यायचं? तसं भाजपचं नेतृत्व नाही. भाजपचं नेतृत्व एकदाच पैसे उपलब्ध करत आहे. देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले, नितीन गडकरी साहेबांच्याकडे, उमा भारती मॅडमकडे तिथला चार्ज होता केंद्राचा, तो चार्ज माननीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे आला. ज्या दिवशी नितीन गडकरींच्याकडे चार्ज आला त्याच दिवशी त्यांनी देवाभाऊंना सांगितलं की इथले सगळे सचिव दिल्लीला पाठवून द्या. सगळे मुख्य सचिव, जलसंपदा खात्याचे सचिव, अर्थ खात्याचे सचिव दिल्लीला गेले आणि दुसऱ्या दिवशी 49,000 कोटी रुपये महाराष्ट्राला घेऊन आले. किती? 49,000 कोटी. इथले तिथले अमुक तमुक, आम्ही हे आणलं, आम्ही ते आणलं, असं नसतंय ते. ते गणित नीट समजून घ्या. तिथनं 49,000 कोटी आले, मग टेंभूला पैसे आले, मग म्हैसाळला आले, मग आरफळला आले, मग ताकारीला आले, मग महाराष्ट्रातल्या सगळ्या उपसा जलसिंचन योजनासाठी पैसे आले, मग तेव्हा हे प्रोजेक्ट पूर्ण झाले. म्हणून लोकांना भारतीय जनता पार्टीचं सरकार पाहिजे. आता तुम्ही परिस्थिती बघताय, मीडियात काय चालू आहे, मराठी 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 मराठी. अरे मराठी बोलायला आम्हाला काय कुणी शिकवायला लागतंय काय? आम्ही आमच्या आईच्या पोटामध्ये मराठी शिकतो. विज्ञान काय म्हणतंय, जेव्हा बाळ गर्भामध्ये असतं तेव्हा आई जे 9 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं तिचं बोलणं, चालणं, वागणं असतंय तो गर्भावरती परिणाम करताय. आई जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो सातत्यानं त्या आईच्या समोर असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो आईच्या समोर असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा फोटो, नरवीर राजा उमाजी नायकांचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो हे जर सातत्यानं त्या घरामध्ये असेल तर त्या महापुरुषांचे विचार जे आहेत ते त्या गर्भावरती परिणाम करत असतात. मासाहेबा जिजाऊंचा फोटो घरात असेल तर तो गर्भावरती परिणाम करतो. अरे मग आमची आई मराठीमध्ये बोलते, मराठीमध्ये जात्यावरची गाणी म्हणते, ओव्या गाते, लग्नामध्ये ओव्या गाते, कुणाचा कार्यक्रम असला तिथं, मग आम्हाला काय मराठी शिकायला लागतंय काय? मराठी आम्ही आमच्या आईच्या पोटामध्ये शिकतो. आम्हाला पहिला गुरु आमची आई आहे, आमचे वडील आहे, आमची बहीण आहे, आमचा चुलता आहे, आमचे चुलत भाऊ आहेत, भावंड आहेत, मावस भाऊ आहेत. जेव्हा आम्ही लहान असतो, शाळेत काय आपण जन्माला आलेला जात नाही, बोलायला लागला. मला जे सुचलं ते मी बोललो. त्या लोकांनी मला निवडून दिलंय, मला त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी सरकारकडे मागणी केली की शेत तळ्यामध्ये मत्स्य व्यवसाय करता यावा यासाठी महाराष्ट्रातला पहिला पायलट प्रोजेक्ट जत विधानसभा मतदारसंघामध्ये द्यावा. 4000 शेततळी आहे, त्या सगळ्या लोकांना. आणि माननीय मंत्री महोदयांनी मग बुधवारी बैठक लावली. कधी रे? सोमवारी. म्हणजे एवढे मंत्री आपले प्रगल्भ आहेत बघा. मी पत्र दिलंय परवा दिवशी आणि बैठक लागली सोमवारी. आणि मला ठाम विश्वास आहे, नारायण राणे साहेबांचा पोरगा आहे, वाघाच्या पोटी वाघच जन्माला येतो, वाघाच्या पोटी कुठं हरिण जन्माला आलाय का जगात? तर ते 100% निर्णय करतील की शेत तळ्यामध्ये मत्स्य शेती करता येईल. आम्ही नवीन नवीन आयडिया देतोय सरकारकडे, मागणी करतोय, पूर्ण क्षमतेने आमची लढाई सुरू आहे. त्यामुळे खानापूर तालुक्यामध्ये नवीन जे आता उपकेंद्र झालं आपलं शिवाजी विद्यापीठाचं, मी दादांच्याकडे गेलो, दादांना म्हणलं उपकेंद्र झालं, परवा आम्ही पाहणी केली, तिथं जलसंपदा खात्याची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग मध्ये तात्पुरतं तुम्ही भाड्याने घ्या आणि उपकेंद्र चालू करा. मग मी कुलगुरूंना फोन केला, कुलगुरू म्हणले आम्हाला अजून वरनं निरोप आला नाही. मी दादांना बोललो, कुलगुरू म्हणतोय निरोप आला नाही. दादा म्हणले जेव्हा सभागृहामध्ये एखादी गोष्ट होते त्याचा निरोप द्यायची गरज नसते, लगेच कारवाई करायची असते. सभागृहामध्ये घोषणा झालेली आहे. माननीय चंद्रकांत दादांनी कुलगुरू महोदयांना फोन केला आणि तात्काळ प्रस्ताव तयार करा आणि आता आपल्याला उपकेंद्र चालू करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जागेची प्रक्रिया करून तिथं इमारत बांधण्याचा पण प्रस्ताव तुम्ही लगा ताबडतोब पाठवून द्या. म्हणजे आपलं ते उपकेंद्र आता ते भगत वगैरे मला आता इथं दिसले मुलं जे सातत्यानं प्रयत्न करत होते की खानापूरला उपकेंद्र झालं पाहिजे, तर ते उपकेंद्र आपण येत्या काही दिवसामध्ये कार्यान्वित करतोय, चालू करतोय आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः चंद्रकांत दादांच्याकडे करतोय. आता स्पर्धा लागेल, कुणी चालू करायचं, कुणी कुणी चालू करा, पण ते चालू करा. चालू होणं आपल्यासाठी महत्वाचं आहे, क्रेडिट घेणं हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही. अजून 2029 लांब आहे, आता 2025 सुरू आहे, त्यामुळे चिंता करू नका. पुलाखालनं बरंच पाणी जाणार आहे, काय काय पूल अख्खे वाहून जातील. आपण ते 29ला बघू. विधानसभा कशी लढायची, काय करायचं, तो आता नंतरचा विषय आहे, तो आताचा विषय नाही. पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये सिंगल निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवार खूप चांगले आहेत, काही चिंता करण्याचं कारण नाही. आता आमचे घोटीचे सचिन कदम माझा जीवाभावाचा मित्र आहे, एक आदर्श सरपंच, आज ते इथं नाहीत. तिकडं मोहीला आमचे सुनील दादा खंदारे आहेत, चांगली पोर आहेत, तरुण तडफदार पोर आहेत, काम करणारी पोर आहेत. तिकडं माणिक सेठ सारखा ज्येष्ठ नेतृत्व आपल्याकडे आहे. म्हणजे आता आपल्याकडं तिकिटासाठी फायटिंग होईल अशी परिस्थिती आहे. पूर्वीची परिस्थिती खानापूर तालुक्यामध्ये नव्हती. आता खानापूर तालुक्यामध्ये रान एकदम भुसभुशीत झालंय भारतीय जनता पार्टीसाठी. आणि आता जून जुलै महिना आहे, तुम्ही पेरणी करून घ्या, नक्की चांगलं पीक उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि जी कोणी लोक हवेत आहेत, आमचं लय लय आहे, ते काय नसते रे, काय लय नसते, लोक काय कोणाची बांधील नाही. लोकांना बाहेर पडायचं आहे, गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे खानापूर तालुक्यातल्या लोकांना. जसं इंग्रजकालीन परिस्थिती होती गुलामींची, ती व्यवस्था इथं आहे. पंचायत समितीत जाऊन बघा ना, 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी तिथं आहे. 18-18 20-20 वर्ष झालं तेच अधिकारी पंचायत समितीमध्ये तळ ठोकून आहेत. बघा, जर एखादा अधिकारी 10 वर्ष, 15 वर्ष, 18 वर्ष एकाच खुर्चीत, एकाच कार्यालयामध्ये बसून आहे, तर तो काय करेल? तो तुम्हाला न्याय देऊ शकतो का? त्याच्यासाठी काही लोक ताकद लावतात. तर अशा लोकांना तुम्ही जरा धारेवरती धरलं पाहिजे. तुम्ही त्यांना लोकांची कामं करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही लोकांच्यासाठी आहे, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो. तर हे तुम्ही बसू द्या, बसू द्या, ए बस रे ग बस, काय बोलू, लोकांच्या पैशातून तुमचा पगार मिळतो, हे तुम्ही त्या लोकांना सांगितलं पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे अधिकाऱ्यांना, नाहीतर त्यांनी गबाळ गुंडाळून गेलं पाहिजे. आपण जरा टाईट करू. तुम्ही मला सांगा, आम्ही तिथं जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, अन्य ठिकाणी तुमची कुठली कामं असतील, कोणी अडवणूक करत असेल, रस्ता तुमचा अडवलाय, सांगा ना आम्हाला. इथं ब्रह्माशेठ आहेत, मी आहे, काही चिंता करू नका. आम्ही जरी इथं आमदार नसलो तर आमदारांपेक्षा एकही काम तुमचं कमी होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुमची कुणी अडवणूक करणार नाही. पोलीस स्टेशन आला आणि तुम्हाला उगाच झोपाडला असं होणार नाही. खानापूर तालुक्याचा तो मूळ डीएनएच आहे. पोलिसाकडनं आणा चोपा, तलाट्याकडनं आणा उतार्यात खाडाखोड करून टाका, ग्रामसेवकाला सांगा घराच्या उतार्यावर काहीतरी उलट सुलट लिहून टाक. एकदा लिहिलं का काढायचं कोण, त्याला प्रक्रिया आहे. एखादा कंस जरी केला तलाट्यानं तर तो काढायला 2-4 वर्ष जाते. कंस करायला अडचण नाही, पण काढायला अडचण आहे. त्याचे नियम आहेत. तहसीलदारांच्याकडे जावा, सर्कलकडे जावा, तहसीलदारांच्या जावा, प्रांताच्याकडे जावा, म्हणजे तुमचा वेळ घालवा, म्हणजे तुमचा पैसा घालवा. ही सगळी प्रक्रिया सुरू असते. हे सगळ्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. टेंभूच्या बाबतीमध्ये लाळेसाहेब इथं आहेत, ते साक्षीदार आहेत. कुठल्या आमदारावरती केस झाली, कुठला आमदार जेलमध्ये गेला सांगा. टेंभू योजनेसाठी कुठला आमदार गेला जेलमध्ये? मी स्वतः कराडच्या जेलमध्ये दिवस काढले.
हे पत्रकार आहेत म्हणून यांना अटक केली नाही, यांचा दरारा होता, आमचा दरारा नव्हता. आटपाडीत अटक केली, आटपाडी कोर्टाला सुट्टी होती, विटाच्या कोर्टात आलो, विटाच्या कोर्टात जामीन झाला, तोवर बाहेर गाड्याने पिंजरा आणून लावलाच होता. त्यांची नावं घेत नाही, आता तो विषय संपलाय. पिंजरा बाहेरच, तिकडून आलो का लगेच पिंजऱ्यात, पिंजरा कुठं कराडला. चला म्हणलं चला, आम्ही काय घाबरणारे लोक आहे काय? आम्ही घाबरणारे नाही. लोकांसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे आणि आम्ही अनेक वेळा जेलमध्ये गेलो आहे, त्याचा आम्ही भांडवल केला नाही. कराडच्या जेलमध्ये अरे 2-3 दिवस तुम्ही काढू शकत नाही, त्या जेलमध्ये आम्ही राहिलो, त्या आमच्या हातामध्ये बेड्या आहेत, विरोधक फिरवते, हे बेड्या बघा, मंगळसूत्र चोरलं. अरे तुमच्या छड्या फाटक्या होत्या तेव्हा मी सफारी गाडीतनं फिरत होतो, मंगळसूत्र चोरायची माझ्यावर एवढी वाईट वेळ आलेली नाही. वयाच्या 22व्या वर्षी माझ्याकडे सफारी गाडी, मोठेपणा म्हणून सांगत नाही, आम्ही काम करून घेतलेली होती. राजकारणाचा गैरवापर तुम्ही किती करता हे आम्ही डोळ्यांनी बघितलंय. PI 7 PI बदलले आटपाडीचे, केसेस घाला, केसेस घाला. अरे कसं घालतील, आम्ही काही चूकच करत नाही तर केसेस का घालतील? नाही मग तुम्हाला बदलून टाका, दुसरा तिसरा, अजून ते सुरू आहे. अरे आम्ही म्हणून तिथं फायटिंग करतोय, नाहीतर राडाराडीशिवाय धंदेच नाही. आम्ही कुणाची कधी तक्रारच करत नाही, कधी कुणाची तक्रार करत नाही. आम्ही जे येतंय त्याला आम्ही फेस करतो. तुमच्या सगळ्यांचं पाठबळ आहे म्हणून आम्ही ते काम करू शकतो. तुमच्या सगळ्यांची ताकद आमच्या बरोबर राहू द्या. या खानापूर आटपाडीचा कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला काही कामं करायची आहेत, त्यासाठी तुमचा आम्हाला आशीर्वाद पाहिजे, त्यासाठी तुमची आम्हाला ताकद पाहिजे. अरे महाराष्ट्रामध्ये कुणी असा प्रकल्प आणला की जो शेतकऱ्याला 50,000 वर्षाला भाडं देतोय, शेतकऱ्याला 2 वर्षाचं भाडं ॲडव्हान्स मध्ये देतोय? का कुठल्या पुढाऱ्याला वाटलं नाही? का कुठल्या नेत्याला वाटलं नाही? का कुठल्या मंत्र्यांना वाटलं नाही? आम्हाला काय वाटलं? आम्ही गावात आलोय, आमच्या रानात काही पिकत नाही, आम्हाला माहित आहे. आमचा ऊस 30 टन अवरेज पडतोय. आता 30 टन अवरेज पडल्यानंतर काय मिळेल? तिकडं पडतंय 100 टन, आमच्याकडे पडतंय 30 टन, 40 टन. कारखान्याला घातलं की परत 2 वर्ष बिलच देत नाही. मग आता आमच्या शेतकऱ्यांनी करायचं काय? मग आमचा शेतकरी सुद्धा निवांत घरी राहायला पाहिजे म्हणून आम्ही ही योजना आणलेली आहे, म्हणून ही आम्ही संकल्पना मांडलेली आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये नवीन नवीन योजना आपल्याला आणाव्या लागतील. पाणी जरी आलं तर त्या पाण्याचा वापर योग्य केला पाहिजे. ठिबक सिंचनवरची पिकं आपण घेतली पाहिजे, पिकामध्ये आपण बदल केला पाहिजे. या सगळ्यांनी ऊस लावला, सगळेच ऊस, अरे बदल करा ना. तिकडं लातूरमध्ये 4-5 गाव आहेत, तिथं नुसती कोथिंबीरच लावते, नुसती कोथिंबीर. 21 दिवसात कोथिंबीर येते, विकून टाकते. 5-5 एकर, 10-10 एकर कोथिंबीर. नवीन प्रयोग करा ना. शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे. बांबूची शेती आली आहे, आज जग बुडायच्या मार्गावरती आहे, टेम्परेचर वाढलंय, कार्बन डायऑक्साईड वाढलंय, ऑक्सिजनची लेवल कमी व्हायला लागली आहे. 50 वर्षानंतरची परिस्थिती पूर्णपणे बदलणार आहे. 2-3 दिवसानंतर मी सभागृहात ही भूमिका मांडणार आहे या विषयावरती. तुम्ही ती भूमिका बघा.
प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, बांबूची शेती लावली पाहिजे. आपल्या किमान बांधावरती 5-10 नारळाची झाडं असली पाहिजेत, आंब्याची झाडं असली पाहिजेत, चिकूची झाडं असली पाहिजेत. एवढं पाणी आलंय, नाहीतर द्या पाणी रात्री सोडून झोपान, सकाळी जाऊन मोटर बंद करा. ते कृष्णाकाठावरती शेतकरी करत नाही, तसं तुम्ही करू नका. तिथली शेती नापीक झाली, तिथली शेती खारवली, आज ती शेती दुरुस्त करायला करोडो रुपये सरकारला तिथं घालावे लागत आहेत. तसं आपण करू नका. आपली ती परिस्थिती नाही आहे. आज दुकानदार आपले लोक आहेत, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत, त्यांना तिथं काय अडचणी येत आहेत. परवा दिल्लीला मेळावा गेला झाला, तिकडे पण मी गेलो होतो. त्या लोकांना पोलीस येऊन मारहाण करतायत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत, त्यांच्या.